M H T C E टीमध्ये पहिला, दुसरा, तिसरा असा कॅप राऊंड होत असतो आणि त्यानंतर जर एखाद्या कॉलेजला जागा रिक्त राहिल्या तर त्यानंतर इन्स्टिट्यूट लेव्हलचा जो राऊंड आहे तो होत असतो. आज आपण जी माहिती बघणार आहोत, विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी बिबवेवाडी म्हणजे V I T Pune या कॉलेजमध्ये ज्या तिसऱ्या राऊंडनंतर जागा रिक्त राहिलेल्या होत्या तर त्याकरिता किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं होतं एम एच टी सी ई टीच्या स्कोअरनुसार आणि जे ईच्या स्कोअरनुसार, ही माहिती आपण का बघतोय तर या माहितीचा उपयोग विद्यार्थ्यांना पुढच्या वर्षी ॲडमिशन प्रक्रियेमध्ये होणार आहे. कारण बरेच विद्यार्थ्यांना वाटतं का आपल्याला पहिल्या राऊंडमध्ये नाही मिळालं तर आपण शेवटच्या राऊंडपर्यंत प्रयत्न करू आणि त्यामध्ये मेरिट कमी होईल आणि मेरिट कमी झाल्यानंतर आपण प्रवेश घेऊ. तर हे त्या ठिकाणी आपल्याला चित्र सर्व स्पष्ट होईल की जे चांगले कॉलेज आहे आणि ज्या चांगल्या कॉलेजला प्लेसमेंट चांगला आहे, कारण बरेच असे पुण्यातील कॉलेज आहे की ज्या ठिकाणी नाव मोठं आहे मात्र दर्शन खोटं आहे. वेबसाईटला देखील काही ठिकाणी प्लेसमेंटची सविस्तर माहिती, अपडेटेड माहिती दिलेली नसते आणि फक्त नाव मोठं झालेलं आहे अशा कॉलेजला प्रवेश घेऊन विनाकारण घरातले पैसे घालायचे साडेचार वर्ष आणि एक वेगळ्याच पद्धतीचा तोटा व्हायला नको. तर चांगलं दर्जेदार शिक्षण मिळणं गरजेचं आहे. प्लेसमेंट ज्या ठिकाणी होतंय अशाच ठिकाणी आपण कॉलेजची वेबसाईट तपासून पहा आणि कॉलेजच्या वेबसाईटवरती प्लेसमेंटचा जो डेटा आहे तो विद्यार्थ्याच्या नावानुसार वर्षानुसार दिलेला आहे का ते पण बघा, कारण बऱ्याच वेब बऱ्याच चांगल्या कॉलेजच्या वेबसाईट अजूनही अद्ययावत झालेल्या नाहीये. नाव मोठं आणि दर्शन खोटं आपल्याला देखील चित्र पाहायला मिळेल. आता आजची जी माहिती आपण बघतोय का शेवटच्या तिसऱ्या राऊंड नंतर जागा वॅकंट राहिल्यानंतर पुढं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं का मेरिट कमी होईल आणि त्या ठिकाणी आपण प्रवेश घेऊ आणि त्या पद्धतीने आपली प्रवेश प्रक्रिया, तर तसं होत नाही. तिसऱ्या राऊंड नंतर देखील किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे V I T Bibwewadi Pune V I T Pune करिता त्याचा हा डेटा आपण बघतोय. या डेटाचा नक्की आपल्याला पुढच्या वर्षी उपयोग होईल. तर एम एच टी सी टीचं आपण जर वाचलं का final merit list M H T C E T score institute level cap allotment round admission for the first year B Tech engineering and technology candidate for academic year two thousand twenty four twenty five fifteen nine two thousand twenty four पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी ही विद्यार्थ्यांची यादी, गुणवत्ता यादी, ही फक्त ही फक्त गुणवत्ता यादी आहे. आणि या ठिकाणी आपल्याला physics M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोअर पण पाहायला मिळतोय ninety nine point thirty seven. म्हणजे विचार करा ninety nine ninety eight ninety eight ninety eight percentile score आहे विद्यार्थ्यांचा. इकडे तुम्हाला एम एच टी सी ई टीचा maths, M S C M H T C E T physics, chemistry पण पाहायला मार्क भेटतील.
तर आता किती विद्यार्थी आहे इथं इन्स्टिट्यूट मेरिट नंबर त्या कॉलेजला आता पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड झाल्यानंतर इन्स्टिट्यूट लेवलला काय करावं लागतं, तर त्या कॉलेजच्या जागा जर रिक्त असतील त्याची माहिती घ्यायची. आता कॉलेजला बंधनकारक असतं का त्या जागा रिक्त असतील तर कॉलेजनी त्यांच्या वेबसाईटवरती माहिती द्यायची, न्यूजपेपरमध्ये माहिती द्यायची. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी M H T C E T J E दिलेले आहेत त्यांनाच फक्त तिथं ॲप्लिकेशन करता येतं. विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन आले का अशी गुणवत्ता यादी तयार होते आणि ज्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत त्या रिक्त जागा गुणवत्ता यादीनुसार भरल्या जातात. ही अत्यंत पारदर्शक प्रक्रिया असते. त्याच्यामुळे कोणत्याही एजंटला किंवा कोणाच्याही मध्यस्थी असं काही चुकीचं काम करू नका. अत्यंत पारदर्शक प्रक्रिया चालते. यावर्षी सुद्धा ज्या कॉलेजनी गडबड गोंधळ केलेले आहे तर त्या ठिकाणी काय परिस्थिती झाली त्याची देखील माहिती आपण बघू शकता. आपण थोडक्यात ही व्ही आय टीची गुणवत्ता यादी बघतोय. तर यामध्ये किती विद्यार्थ्यांचं सुरुवात जर बघितलं गुणवत्ता यादी क्रमांक एक पासून आता आपण पुढे जाऊया डायरेक्टली शेवटचा विद्यार्थी किती नंबरला आहे आणि त्याचा पर्सेंटाईल बघा ninety seven, ninety eight, ninety nine, ninety seven हा एक मेरिट असतं आणि जागा काहीतरी बोटावर मोजण्याजोगत्या फक्त जागा शिल्लक राहिलेल्या आहे. त्या व्हॅकन्सीची माहिती देखील आपण व्ही आय टीची व्हॅकन्सीज किती आहे, फी किती आहे, प्लेसमेंट किती आहे, हॉस्टेलची फी संदर्भातील सर्व माहिती आपण सेवन Info यूट्यूब चॅनलवरती त्याचा देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ती देखील माहिती आपण जाऊन बघू शकता. तर तिथे देखील व्हॅकन्सी आपण बघितलाय, कट ऑफ बघितलेला आहे. तर अजून देखील बघा पंच्याण्णव पर्यंत मेरिट आलेला आहे. इकडे नंबर हजारच्या वरती आता जवळपास गेलेला आहे. अकराशे विद्यार्थ्यांची, बाराशे विद्यार्थी, बघूयात किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहे. काही ज्या जागा राहिलेल्या असतील व्ही आय टीच्या तर त्या जागांकरिता किती विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन आलेले, सगळे नाईन्टी टू नाईन्टी टू पर्यंत एम एच टी सी ई टीचं मेरिट गेलेलं आहे. बघा अजून देखील विद्यार्थ्यांची यादी संपत नाहीये. तर चांगल्या कॉलेजला ॲप्लिकेशन या येतच असतात, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना वाटतं का तिसऱ्या राऊंड नंतर जागा जर शिल्लक राहिले तर आपण त्या ठिकाणी आपल्याला कमी मार्क असले तरी आपलं काम होईल, असं काही नाही. अजून एटी सेवनच आहे बघा, अडीच हजार विद्यार्थ्यांचे नाव आले तरी एटी सिक्स एटी सेवनचं पर्सेंटाईलचं मेरिट आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठी यादी आहे. शेवट बघूयात यादीचा कुठं होतोय. अजून देखील हा आता अजून देखील विद्यार्थ्यांचे सेवन्टीपर्यंत आलेले, आता sixty seven, sixty five, sixty, fifty eight, fifty three, थर्टी. आता मेरिट कमी कमी होत जाणार आहे. आता इथं जर बघितलं, तीन हजार चारशे पंचवीस विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं होतं महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी. अदर दॅन महाराष्ट्र स्टेट विद्यार्थी जर धरले तर त्यांच्यासह तीन हजार चारशे ऐंशी विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं होतं. आता याच्यामध्ये गमतीशीर भाग जर बघितला आपण तर नाईन्टीच्या अबाव किती पर्सेंटाईलमधले विद्यार्थी आहेत त्याची देखील माहिती आपल्याला पाहायला मिळेल. ही सेवन्टी एटच्याच वरती, एटीच्या अबाव एटीच्या above two thousand eight hundred sixty five, अठ्ठावीसशे पासष्ट विद्यार्थी, दोन हजार आठशे पासष्ट विद्यार्थी ऐंशीच्या वरती percentile score M H T C E टीमध्ये आहे. नाईन्टीच्या वरती किती अंक जातोय तो पण बघूयात आपण. M H T C E टीचा percentile score, M H T C E टीचा पर्सेंटाईल स्कोरची पण माहिती आपण बघूयात. नाईन्टीच्या अबाव, अबाव नाईन्टी पर्सेंटाईल, तर नाईन्टीच्या अबाव जर आपण बघितलं तर हा शेवटचा होता ज्याला नाईन्टी पॉईंट झिरो वन आहे. टू थाउजंड एटी सेवन, दोन हजार सत्याऐंशी विद्यार्थी हे नव्वदच्या वरती जवळपास आहे. तो धरून दोन हजार दोन हजार सत्याऐंशी म्हणजे जवळपास तुम्ही ढोबळमानाने पकडून चला दोन हजार विद्यार्थी का ज्यांना नाईन्टीच्या वरती पर्सेंटाईल स्कोर आहे. आणि नाईन्टी फाईव्हच्या वरती जरी आपण जर बघितलं, नाईन्टी फाईव्हच्या वरती किती विद्यार्थ्यांना एम एच टी सी ई टीच्या मध्ये स्कोर आहे तर त्याची देखील आपण डेटा बघूयात. तर म्हणजे पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेत असताना या माहितीचा निश्चित उपयोग होईल का व्हॅकन्सी किती राहतात या कॉलेजला आणि मग आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. तर एक हजार त्रेचाळीस म्हणजे जवळपास ढोबळमानाने पकडून चला एक हजार विद्यार्थी हे नाईन्टी फाईव्हच्या वरती आहे आणि नाईन्टीच्या वरती दोन हजार ढोबळमानाने वरती पण काही अंक आहे, पण आपण एक ढोबळमानाने अंक बघतोय दोन हजार विद्यार्थी हे नाईन्टीच्या वरती आहे. ही एक तिसऱ्या राऊंड नंतर, पहिल्या राऊंड, दुसरा राऊंड, तीन राऊंड झाल्यानंतर देखील एवढ्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेले होते व्ही I T करिता. आणि त्यामुळं आपण देखील आपल्याला जर चांगले मार्क असतील तर पहिल्याच राऊंडमध्ये कोणत्या कॉलेज निवडताना खूप काळजीपूर्वक निवडा, नाहीतर काही मुलांना वाटत असेल का आपण शेवटच्या राऊंडला त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ, तर असं नाही, मेरिट फार काही कमी येत नाही. तर त्यामुळे चांगल्या पद्धतीने ऑप्शन फॉर्म आपण भरा. सेम परिस्थिती जर आपण बघितली, जेईचे देखील स्कोर आपण बघूयात, जेईची मेरिट लिस्ट. आता ही जी डेटा तुम्हाला पाहायला मिळतोय V I T Pune Bibwewadi final merit list based on the J E E score, institute level a cap allotment round, admission for first year B Tech engineering and technology candidate for academic year two thousand twenty four, दोन हजार चोवीस पंचवीसची ही जेईच्या मार्कांनुसार, जेईच्या स्कोरनुसार ही मेरिट लिस्ट आहे. फक्त पंधरा नऊ दोन हजार चोवीसला ही डिस्प्ले केलेली आहे. त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा गुणवत्ता यादी क्रमांक, ॲप्लिकेशन I D, विद्यार्थ्याचं नाव, जेईचं पर्सेंटाईल, मॅथचं J E E math percentile, J E E physics percentile, J E E chemistry percentile. तर जेईचं पर्सेंटाईल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय ninety eight point sixty six. बघा किती हाय मेरिट आहे त्यामध्ये. आता नाईंटी फाईव्हच्या वरती किती विद्यार्थ्यांनी जेईचे मार्क्सवरती अप्लाय केलेला आहे, तर नाईंटी फाईव्हच्या वरती सत्तावन्न विद्यार्थ्यांनी, जवळपास फिफ्टी सेवन जे विद्यार्थी आहे की ज्यांना नाईंटी फाईव्हच्या वरती पर्सेंटाईल आहे त्यांनी त्या ठिकाणी अप्लाय केलेला आहे. नाईंटीच्या अबोव जर आपण डेटा बघितला, नाईंटीच्या अबोव किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे थर्ड राऊंड नंतर जो इन्स्टिट्यूट लेवलला राऊंड होतोय त्याकरिता, तर नाईंटीच्या अबोव जवळपास तर आता नाईंटी आलेला आपल्याला पाहायला मिळते. तर यामध्ये जो नंबर दिसतोय फोर हंड्रेड फिफ्टी वन, चारशे एक्कावन्न विद्यार्थ्यांनी की ज्यांना जेईमध्ये नाईंटी आणि नाईंटीच्या वरती मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांनी V I T Bibwewadi V I T पुणेकरिता apply केलेला आहे. आता टोटल विद्यार्थी जर बघितले आता पंच्याऐंशीच्या वरतीच एटी फाईव्हच्या वरती आपण किती आहे त्याचा देखील अंक बघूयात. एटी फाईव्ह पर्सेंटाईल ज्यांना आहे तर त्यांच्या एटी फाईव्हकरिता eighty four eighty five eight hundred ninety nine ज्यांना जेईमध्ये एटी फाईव्ह पर्सेंटाईल स्कोअर होता त्यांनी देखील तिसऱ्या राऊंडवरती जवळपास नऊशे विद्यार्थी आहे याच्यामध्ये. त्यानंतर <clears throat> एटीच्या अबोव किती आहे ते पण बघूयात आपण. एटीच्या अबोव एटीच्या above one thousand two hundred forty eight, बाराशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी. आता डायरेक्टली आपण शेवटचा अंक बघूयात, शेवट किती विद्यार्थ्यांनी आहे. पंच्याहत्तरच्या वरती सुद्धा आपण जर बघितलं तर पंधराशे सेहेचाळीस विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे ज्यांना पर्सेंटाईल स्कोर JEE मेनमध्ये. त्यानंतर ज्यांना JEE मेनमध्ये सेवन्टीच्या अबोव मार्क आहे अशा अठराशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे. खूप मेरिट आहे. तर निश्चित जे विद्यार्थी आता बारावीमध्ये अभ्यास करत असतील त्यांनी चांगला अभ्यास करावा, चांगलं M H T C E T J E मेनमध्ये marks मिळवावे तरच चांगल्या कॉलेजला ॲडमिशन हे होत असतं. कष्ट घेतल्याशिवाय काही साध्य होत नाही, हार्डवर्कच तुम्हाला करावं लागणार आहे आणि हा डेटा देखील आपल्याला उपयोगी पडणार आहे. बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना वाटतं का आपण शेवटच्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल आणि ते पर्यायाने चुका करतात ऑप्शन फॉर्म भरताना, तर तशा चुका होऊ देऊ नका. तर यामध्ये जेईच्या मार्कांनुसार दोन हजार दोन हजार नऊशे पंच्याण्णव म्हणजे जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांनी JEE मेनमध्ये आता याला तीन पॉईंट दोन मार्क्स होते. या अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांनी, दोन हजार नऊशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी JEE मेनमध्ये JEE मेनच्या स्कोअरनुसार V I T Bibwewadi करिता अप्लाय करण्यात आलेलं होतं. तर अशी ही सर्व परिस्थिती आहे. त्यामुळे आपण व्ही आय टीच्या या व्हॅकन्सीची माहिती आपण बघितली. ही माहिती आपल्या जवळचे जे काही बारावीला विद्यार्थी असतील त्यांच्याकरिता देखील आपण शेअर केली तर त्यांना देखील पुढच्या वर्षी ॲडमिशन घेताना याचा उपयोग होईल. धन्यवाद.